हाय फ्रेंड्स, मी सोनिया तुमचं सोनिया's किचनमध्ये परत एकदा स्वागत करीत आहे. आज आपण बघणार आहोत कच्च्या हळदीचं लोणचं. तर इथे आपण सर्वप्रथम साहित्य बघणार आहोत. तर बाजारामध्ये कच्ची हळद मिळते, तर ती आणायची, ती व्यवस्थित धुवून घ्यायची आणि त्याचे साल काढून घ्यायचे. साल काढल्यानंतर जाड किसणीने असं त्याचा बारीक किस करून घ्यायचा, सॉरी जाड किस करून घ्यायचा, ठीक आहे. आणि हळदीला धुतल्यानंतर सुकवायची काहीच गरज नाही आहे, तुम्ही लगेच त्याचं साल काढून किसून घेऊ शकता. आता इथे मी मोहरी जी आहे ती अदरवदर बारीक करून घेतलेली आहे, जी आपली मो जाड मोहरी असते ती. तर ही मी जवळपास घेतलेली आहे दीड वाटी. त्याच्यानंतर इथे शोप घेतलेली, बडीशोप दीड चमचा, हिंग एक चमचा, मीठ स्वादानुसार, एक चमचा मेथी दाणे आणि एक वाटीला थोडं कमी लाल तिखट. आणि आता आपण तेल घेतलेलं आहे, तेल गरम करून घेतोय. आता इथे मी जवळपास दोन मोठे कप भरून तेल घेतलेलं आहे. तर आता आपण ही जी हळद आहे ही हळूहळू तेलात सोडायची आणि हाय फ्लेमवरती व्यवस्थित कोरडी करून घ्यायची. तुम्ही याच्यामध्ये मोहरीचं तेलसुद्धा वापरू शकता, पण आमच्याकडे चालत नाही म्हणून मी जे रेग्युलर कुकिंग ऑइल आहे त्याच्यातच करते. सो इथे जे कच्ची हळद आहे ती व्यवस्थित आपण तळून घेतोय. तर व्यवस्थित कोरडी करायची, याच्यामध्ये पाणी नाही राहिलं पाहिजे. इथे एक मेन्शन करायचं राहिलं की मी जी हळद घेतली होती ती साधारणतः साडेतीनशे ग्रॅम घेतली होती, ठीक आहे. तर तुम्हाला ज्या पद्धतीने आवडेल त्या पद्धतीने तुम्ही प्रमाण घेऊ शकता. तर आता ही जी हळद आहे ही व्यवस्थित ड्राय झालेली आहे आणि आपण हाय फ्लेमवरती कंटिन्यू तळून घेतली आणि अशी हलवत राहिलो आहे, म्हणजे खाली लागत नाही. आणि तेल तुम्हाला थोडं जास्त वाटत असेल तर काय हरकत नाही, म्हणजे वरतून तेल टाकायची गरज नाही पडणार. आणि लोणच्याला थोडं वरतून तेल लागतंच. आणि हळद व्यवस्थित तळली गेली पाहिजे, म्हणजे व्यवस्थित ड्राय झाली पाहिजे, नाहीतर मग काय होतं की हळदीचं लोणचं टिकत नाही. तर व्यवस्थित अशी फ्राय करून घ्यायची हाय फ्लेमवरती. आणि मी आता गॅस ऑफ करते. आता आपण जे सगळे मसाले घेतले होते ते एक एक करून आपण टाकणार आहे, म्हणजे त्यांना थोडा शेक बसतो. शोप टाकली मी, त्याच्यानंतर मोहरीची डाळ, मेथी दाणा सगळं टाकून द्यायचं आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं लगेच. आणि हे थंड होईल बऱ्यापैकी, म्हणजे थोडंसं कोमट असेल तेव्हा आपण तिखट ॲड करणार आहे. सो फ्रेंड्स, इथे मी लाल तिखट कालवून घेतलं आणि सर्व करून घेतलं बाउलमध्ये. कच्च्या हळदीचं झटपट लोणचं तयार आहे. हे लोणचं आयुर्वेदिकसुद्धा खूप फायदेशीर आहे. आयुर्वेदिकदृष्ट्या म्हणजे हाडांच्या बळकटीसाठी हे कच्ची हळद खूप चांगली असते. तर हे लोणचं तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर कधी आवडला असेल तर व्हिडिओची लिंक शेअर करा फ्रेंड्स अँड फॅमिलीजमध्ये. मस्त खा, स्वस्त राहा. परत भेटू नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. आणि आजची रेसिपी होती कच्च्या हळदीचं लोणचं.